तर राम राम मंडळी, कसे आहात तुम्ही? आज मी तुम्हाला शुभ सकाळ नाही म्हणणार, कारण हा जो व्लॉग बनवतीये मी तो आहे श्रावणातल्या सोमवारच्या संध्याकाळचा. आणि इथे ब्राह्मण गुरुजींनी पूजा सुद्धा मांडलेली आहे छान पद्धतीने. आणि इथे आमंत्रक आहेत माझे मम्मी पप्पा. अशा पद्धतीने ती छान अशी आरती ओवाळत आहे, देवाची आरती करतायत ते. अशी मंडळी टाळ्या वाजवून देवाची छान अशी आरती करतायत. आणि आमचा नितीन घंटानाद करतोय. आणि इथे सगळेच आरतीसाठी उपस्थित आहेत, स्वतः देव सुद्धा. आणि लगेचच आम्ही संध्याकाळच्या वेळेला भंडाऱ्याची सुरुवात सुद्धा केली. बघू शकता तुम्ही, इतका पाऊस असताना सुद्धा इथे भंडारा सुरू आहे. आणि इथली जी मंडळातली पोरं आहेत ती आपल्या शंभू महादेवाला सजवत आहेत फुलराने. नेमका श्रावणातल्या शेवटच्या सोमवारीच सकाळपासून पाऊस येत होता आणि त्या पावसामुळेच खूप चिखल झाला होता. त्यात एक अशी भीती सुद्धा होती, एवढा प्रसाद बनवलाय, पावसामुळे भाविक भक्त प्रसाद ग्रहण करायला येतील की नाही. पण तसं नाही झालं. पाऊस असताना सुद्धा भंडाऱ्यासाठी त्या प्रमाणापेक्षा जास्त लोक आली. त्यात मम्मी पप्पांनी पण सगळ्यांच्या शेवटी बसून प्रसाद ग्रहण सुद्धा केला. आणि कडेकडेने शेवंतीच्या फुलांनी सजवलेला आहे नंदी. आणि इकडे बारा वाजेपर्यंत कीर्तन वारकरी मंडळांनी ठरवलं होतं की आपण थोडंसं कीर्तन करूयात, म्हणून आरती ही झाल्यानंतर, भंडारा झाल्यानंतर यांनी आपला तालनाद सुरू केला. आणि त्यानंतर जी काय मैफिल जमली काय सांगू तुम्हाला. ते जे काका आहे तिथे बसलेले पेटी वाजवत होते, ते थोडंसं वाजून बघतायत पेटी कशी वाजतीये, कारण की ज्या वेळेस आपण कीर्तन करू, सुरुवात करू, त्यावेळेस मध्ये अडथळा यायला नको म्हणून ते वाजवून बघत होते. आणि इथं जो मुलगा दिसतोय तो माईक चेक करतोय, नीटनेटका माईक बसलेला आहे की नाही, सगळ्या वस्तू नीटनेटक्या बसलेल्या आहेत की नाही तो चेक करत होता. तर कीर्तनाची सुरुवात जरा ऐकूयात आपण.
की जय. महादेव. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.
श्री स्वामी समर्थ महाराज
की जय.
तर अशा पद्धतीने या दिवसाचा शेवट कीर्तनाने झाला. आणि असा काय मी लुक केला होता, ही बांधणीची साडी, असे झुमके आणि छोटंसे गळ्यात मंगळसूत्र.